सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दानोळीतील विकासाची परंपरा पुढे नेण्यासाठी शाहू आघाडीला साथ द्या, माजी आमदार उल्हासदादा पाटील. दानोली येथे शाहू आघाडीची जंगी जाहीर सभा संपन्न. दानोली व परिसराच्या विकासासाठी ज्यांनी अहोरात्र काम केले त्या सुरेश पेंटर यांच्या कार्याची परंपरा पुढे नेण्यासाठी आणि या जिल्हा परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे, असे आवाहन माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी केले. दानोली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात शाहू आघाडीची भव्य प्रचारसभा उत्साहात पार पडली. या सभेला ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. सभेत माजी आमदार उल्हास पाटील बोलत होते. याप्रसंगी खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर प्रमुख उपस्थित होते. माजी आमदार उल्हास पाटील आपल्या मनोगतात पुढे म्हणाले की दिवंगत सुरेश पेंटर यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य म्हणून कार्य करताना जनतेच्या प्रश्नांसाठी झटून काम केले. अधिकाऱ्यांशी ठामपणे चर्चा करून कामे मार्गी लावण्याची त्यांची भूमिका चांगली होती. त्यांच्या कार्यकाळात मतदारसंघात अनेक विकासकामे झाली असून आजही जनता त्यांचे आदराने स्मरण करते. त्यामुळे त्यांच्या स्नुषा ज्योत्स्ना कांबळे यांना जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी माधुरी साळोखे यांना निवडून देणे म्हणजे विकासाला मत देणे ठरेल, असे त्यांनी स्पष्ट केले.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.